आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी एस न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे 9922094188. ईश्वरपूर म्हणजे इस्लामपूर शहरासाठी 338 कोटींचा विकास निधी दिला. यापुढेही शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रभू श्री रामचंद्राच्या धनुष्यबाणाला मताधिक्य द्या. राज्यातील व केंद्रातील महायुतीच्या सरकारनं ईश्वरपूर शहरासाठी 338 कोटींचा विकास निधी दिला आहे. यापूर्वीच्या कोणत्याही खासदारानं शहराला इतका निधी दिला नसून भविष्यकाळात ईश्वरपूरचा कायापालट करण्यासाठी पुन्हा प्रभू श्री रामचंद्रांच्या धनुष्यबाणाला मताधिक्य द्या, असं आवाहन खासदार धैर्यशील माने यांनी ईश्वरपूर येथील संवाद बैठकीत बोलताना केलं. पुढे बोलताना त्यांनी सांगितलं की ईश्वरपूर येथे भुयारी गटारसाठी 78 कोटी व रस्ते गटार्स व इतर विकास कामे 54 कोटी रुपयांची पूर्ण झाली आहेत. भाजी मार्केट इमारतीसाठी 56 कोटी व नगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीसाठी 15 कोटी रुपये मंजूर झाले असून सध्या निविदा प्रक्रिया सुरू आहे. विशेष बाब म्हणून शहराला 24 तास पाणी मिळावं या उद्देशानं 135 कोटी रुपये खर्चाची नवीन पाणीपुरवठा योजनेस प्रशासकीय मंजुरी मिळालेली आहे. या सर्वच विकास कामांमुळे शहराचा चेहरा मोहरा बदलणार असून भविष्यकाळात आणखीन विकास कामाचा डोंगर उभा करायचा आहे. सांगली पेठ नाक्याच्या रस्त्याचा राष्ट्रीय महामार्गात समावेश करून 800 कोटी रुपये मंजूर करून सध्या काम प्रगतीपथावर आहे. इस्लामपूर प्रतिनिधी, मराठी S News.